नमस्कार शेतकरी मित्रो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात बघूयात की सापळे लावण्यासाठी एकरी आपल्याला खर्च किती येत असतो. तर आपण कामगंध सापळे, चिकट सापळे यांचा कीड व्यवस्थापनासाठी वापर करत असतो, त्यावर आपण चांगला खर्च सुद्धा करतोय. तर थोडक्यात आपण बघितलं पाहिजे की साधारण कुठल्या पिकामध्ये किती खर्च आपल्याला सापळ्यांच्या माध्यमातून करावा लागतो. तर आपण या कलिंगड पिकाच्या दृष्टीने बघूयात. कलिंगड पिकामध्ये फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला IPM trap आणि melon fly lure लावावे लागते. हे आपल्याला साधारण 75 ते 80 रुपयाला मार्केटला प्रतिनग बसतात. तर हे आपण 10 ट्रॅप लावायचे म्हटले तर साधारण हा खर्च जातो 750 ते 800 रुपयापर्यंत. आणि चिकट सापळे जर का आपण एकरी 25 लावायचे म्हटले तर तो खर्च आपल्याला 200 ते 225 रुपयांपर्यंत जातो. तर असा आपल्याला एकरी साधारण 1000 ते 1100 रुपयांपर्यंत कलिंगड पिकासाठी खर्च येऊ शकतो. तर अशा पद्धतीने प्रत्येक पिकामध्ये वापरले जाणारे सापळे हे वेगळे आहेत. तर तुम्ही कोणत्या पिकासाठी किती खर्च केलेला आहे सापळ्यांच्या माध्यमातून आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीने जर का कीड नियंत्रणाचं तुम्हाला नियोजन करायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.